अ, धर्मसिंधू श्रद्धा फाउंडेशनची नुकतीच स्थापना झाली आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकामध्ये रक्तदान शिबिरं नेहमी होत असतात, त्यामुळे स्मारकाच्या सहयोगाने आपण धर्मसिंधू श्रद्धा फाउंडेशनच्या वतीने हे शिबिर घेतलेलं आहे आणि रक्तदान हे श्रेष्ठ दान मानलं जातं. धर्मसिंधू श्रद्धा फाउंडेशनच्या वतीने हिंदूंसाठी अनेक उपक्रम राबवले जाणार आहेत आणि त्यांच्याच वतीने ओम प्रतिष्ठानची स्थापना करण्यात आली आहे आणि हिंदूंच्या व्यवसाय वृद्धीसाठी ओम प्रतिष्ठान कार्यरत आहे.
धर्मश्रद्धा साधना फाउंडेशनतर्फे अ, हे जे रक्तदान शिबिर स्वातंत्र्यवीर राष्ट्रीय स्मारक समितीच्या स- सभागृहामध्ये आयोजित केलेले आहे आणि ह्या रक्तदान शिबिरासाठी त्यांनी शुश्रूषा हॉस्पिटल ब्लड बँकेच्या टीमला आमंत्रित केले. या रक्तदान शिबिरामध्ये अ, जे रक्तदाते येतील अ, त्याच्यामध्ये फार साध्या साध्या गोष्टी असतात की रक्तदात्याचे वय हे अठरा ते साठमध्ये असावं, त्याचं वेट पंचेचाळीस के जीच्या वरती असावं, त्याच्यानंतर तो physically and mentally totally fit असावं.
मी सायकलवर आलेलो आहे. माझं वय आता सिक्स्टी फोर आहे. तुम्ही मला ब्लड डोनेशनची संधी दिली, त्याच्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
आजचा जो ब्लड डोनेशनचा कॅम्प आहे हा मी आता पंच्याऐंशीवा आहे माझा. अठरा वर्षापासून आजपर्यंत रेग्युलर ब्ल ब्लड डोनेट केलं आणि त्याच्यात मला आजपर्यंत भरपूर फायदे झालेत व्यक्तिशः. त्यामुळे मी आज फार आभारी आहे आपल्या प्रतिष्ठानचं, धर्मसिंधु श्रद्धा फाउंडेशन आणि ओम प्रतिष्ठान म्हणजे आता ओम प्रतिष्ठान आपलंच आहे, माझं आहे आणि मी त्याच्यात प्रसार प्रचार सुरू केला आहे. आणि स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाचा आज पंधरा तारखेला पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला जो आता ब्लड डोनेशन कॅम्प आहे, याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे आणि हे मोठं अहोभाग्य आहे की इथे येऊन मी आपल्याशी दोन शब्द बोलतो आहे की सर्वांनी ब्लड डोनेशन करा. मी एक आंतरराष्ट्रीय ॲस्ट्रोलॉजर आहे, म्हणजे ज्योतिषशास्त्रज्ञ आहे. तर मी सांगतो की डोनेशन म्हणजे दान देणं आणि ब्लड दान देण्यामुळे तुमची पत्रिका ॲक्टिव्ह होते, तुमचं जीवन ॲक्टिव्ह होतं आणि तुमच्या जीवनात हेल्थ वेल्थ रिलेशनशिपमुळे फक्त डोनेशनमुळे तुमच्या जीवनाचं कल्याण होतं. त्यामुळे प्रत्येकाने तीन तीन महिन्यांनी डोनेशन द्या आणि आपलं आणि जगाचं जीवन यशस्वी करा.